शहरात शिकायला आल्यावर घर शोधणं माझ्यासाठी मोठं आव्हान होतं. बरेच दिवस प्रयत्न करत होतो. जेवढ्या ओळखी काढता आल्या तेवढ्या काढून झाल्या. त्यांच्यामार्फत जिथे कुठे भाड्यावर घर मिळतंय तिथे जाऊन चौकशी करून आलो. पण शहरातल्या फ्लॅट्स आणि घरांच्या किमती ऐकून घाम फुटायची पाळी आली होती. पण मी माझे प्रयत्न सुरू ठेवले. शहरात भाडं खूप असल्याने शहरापासून थोडं दूर एखादं घर मिळतंय का ते मी पाहू लागलो आणि नशिबाने एका जुन्या वाड्यात एक लहान खोली स्वस्त दरात भाड्यावर मिळाली. घर म्हणण्यापेक्षा वाडा म्हटलेलं योग्य वाटेल. साधारण 6 खोल्यांचा जुना वाडा. त्यात मालक एका खोलीत राहायचे आणि दुसरी खोली मला भाड्यावर दिली होती. इतर 4 खोल्या बंद होत्या. कदाचित कोणी भाडेकरू मिळाले नसावेत. मी 11 महिन्यांचा करार करून डिपॉझिट वगैरे भरून तिथे राहायला आलो. माझे सामान असे काही खास नव्हते. जेवढे आवश्यक तेवढेच घेऊन आलो होतो. खोलीत एक पलंग आणि कपाट होते. त्या कपाटात होते नव्हते तेवढे माझे सामान सगळे रचून ठेवले. मालकाने जवळच एका मेसमध्ये जेवणाची व्यवस्था करून दिली होती, त्यामुळे जेवणाचा प्रश्न मिटला होता. 2 ते 3 दिवस असेच गेले. तिथे आजूबाजूला घरं होती, पण मी नवीन असल्याने जास्त कोणाशी बोलणं व्हायचं नाही. एकदा असेच कॉलेजमधून खोलीवर परतत होतो तेव्हा वाटेत एक आजोबा भेटले. माझी विचारपूस करू लागले की या भागात नवीन दिसतोस, कुठे राहतोस, काय करतोस वगैरे. मीही त्यांना आवश्यक तेवढीच माहिती दिली. पण जेव्हा मी म्हणालो की पाराजवळच्या जुन्या वाड्यात एक खोली भाड्यावर घेऊन मी राहतोय, तेव्हा ते माझ्याकडे पाहतच राहिले आणि नंतर काहीच न बोलता तिथून निघून गेले. मला थोडं विचित्र वाटलं, पण मी जास्त लक्ष देत बसलो नाही.
आठवडा होत आला होता. हळूहळू सगळं सेट झालं. त्या दिवशी कॉलेजमधून तासभर उशिरा आलो. 7:30 7:45 झाले असावेत. खोलीत आलो, बॅग ठेवली आणि तितक्यात वीज गेली. आता मेणबत्ती आणि काडेपेटी मी आणली होती, पण ती कपाटात ठेवली होती. म्हणून मोबाईल काढून फ्लॅश लाईट लावला आणि त्याच्याच प्रकाशात मी शोधमोहीम सुरू केली. पण ते कोणत्या बॅगेत ठेवलं होतं तेच आठवेना. बऱ्याच वेळ शोधूनही सापडलं नाही, म्हणून मी तसाच बसून राहिलो. अर्धा तास उलटला तरी विजेचा पत्ता नव्हता. असा फ्लॅश लाईट सुरू ठेवला आणि रात्रभर लाईट आली नाही तर मोबाईलची बॅटरी उतरून तोही बंद पडेल आणि मग वेळ घालवायला काही साधन उरणार नाही, असा विचार करून मी खोली बाहेर आलो. मालकांना विचारून त्यांच्याकडे चार्जिंग बॅटरी किंवा एखादा दिवा जरी असला तरी मागून घेऊ असा विचार केला. त्यांच्या खोलीजवळ जाऊन दार वाजवलं, पण आतून काहीच प्रतिसाद आला नाही. काही वेळ वाट बघून पुन्हा दार वाजवलं, पण बहुतेक ते कुठेतरी बाहेर गेले असावेत. मी हताश होऊन मागे फिरलो. तितक्यात वाड्याच्या एका कोपऱ्यातून कसलासा आवाज आला, जसे कोणी अवजड वस्तू सरकवली असावी. मालक इथे आहेत तर, मनोमन विचार करून मी त्या दिशेला चालत गेलो. त्या कोपऱ्यात खालच्या बाजूला जाण्यासाठी मला एक जिना दिसला. बहुतेक तळघरात जाण्याचा असावा असा मी अंदाज बांधला. मालक इथे काय करत आहेत असा विचार करून मी त्यांना हाक दिली आणि फ्लॅशच्या प्रकाशातच तो जिना उतरू लागलो. खाली पाहिलं, पण ते कुठेही दिसत नव्हते. तितक्या तळघरात दरवाजा सरकण्याचा आवाज आला. मी झटकन आवाजाच्या दिशेने टॉर्च फिरवली तर तिथे खरंच एक खूप जुना लाकडी दरवाजा होता, जो अर्धवट उघडलेला दिसला. माझ्या आत कुठेतरी भीतीची एक लहर उमटली, पण कुतूहल त्याहून जास्त होतं आणि म्हणूनच भीतीवर आपसूक मात मिळवली. मी हळूच आत शिरलो. तळघर धुळीने भरलेलं होतं. भिंतींवर काळे चट्टे होते आणि तिथल्या हवेत एक विचित्र जुनाट वास होता.
जणू तळघरातली ती खोली बरेच वर्ष बंद असावी. मी मोबाईल फ्लॅशलाईट चौफेर फिरवू लागलो. तसे एका कोपऱ्यात काहीतरी चमकलं. मी त्या दिशेने फ्लॅशलाईट स्थिर केला तसे दृष्टीस पडला एक मोठा प्राचीन आरसा. प्राचीन यासाठी म्हटलं की तो आरसा खरंच खूप वेगळा होता. काळ्या रंगाची लाकडी फ्रेम, त्यावर काही कोरीव अक्षरं, भाषा कळत नव्हती नक्की कोणती आहे. त्यावर एक मोठं कापड टाकलं होतं जे संपूर्ण धुळीने भरलं होतं. नाकातोंडावर हात धरून मी ते कापड हळुवारपणे खेचलं, तरीही त्यावरच्या धुळीने जोरात शिंका आली. त्यातून सावरून समोर पाहिलं तर माझंच प्रतिबिंब आरशात दिसलं आणि एका क्षणासाठी घाबरलोच. मग मनोमनच हसलो. पण का कोण जाणे माझं लक्ष त्या आरशातल्या माझ्याच प्रतिबिंबाकडे खिळलं होतं. म्हणजे इच्छा असून सुद्धा मी त्यावरून माझी नजर हटवू शकत नव्हतो. पण अचानक माझं प्रतिबिंब हललं. मी नाही. हो हो, मी स्थिर होतो, पण आरशातल्या माझ्या प्रतिबिंबाने हालचाल केली. मग स्मितहास्य केलं आणि डोळे मिचकावले. मी भानावर आलो आणि झटकन मागे झालो. माझं काळीज जोरजोरात धडधडू लागलं. मी दचकून मागे पाहिलं, पण माझ्या मागे काहीच नव्हतं. मात्र जेव्हा मी परत आरशात पाहिलं तेव्हा तिथे माझ्या मागे एक काळं सावट उभं होतं. मी घाबरून मागे सरकलो आणि मोबाईल जमिनीवर पडला. त्याच क्षणी तळघरात अगदी माझ्या कानाजवळ एक हास्य ऐकू आलं. मी इतका घाबरलो की चाचपडत खाली पडलेला मोबाईल उचलला आणि अंदाज घेऊन तसाच धावत वर आलो. थेट माझ्या खोलीत आलो आणि खोलीचं दार लावून घेतलं. मला धाप लागली होती. याआधी मी अशी भीती कधीच अनुभवली नव्हती. काय होतं ते? या वाड्यातल्या तळघरात नक्की काय आहे? विचारांनी डोक्यात काहूर माजवलं होतं. पण भीतीमुळे आणि धावत वर आल्यामुळे मला इतकं थकायला झालं की या सगळ्या गदारोळात झोप कधी लागली माझे मलाच कळले नाही. सकाळ झाली, डोळे उघडले आणि पुन्हा तो प्रसंग डोळ्यांसमोर आला. तसे ताडकन अंथरुणात उठून बसलो.
काल रात्री घडलेला प्रसंग खरंच घडला होता की मला स्वप्न पडलं होतं, काही कळायला मार्ग नव्हता. पण या प्रश्नाचं उत्तर मिळायला मला वेळ लागला नाही. मी सहज खोलीत नजर फिरवली आणि माझ्या अंगावर सरकन काटा आला, कारण तोच आरसा आता माझ्या खोलीत होता. काल रात्री तळघरात असलेला तो आरसा माझ्या खोलीत कसा आला? मी थेट घरमालकाकडे गेलो आणि त्यांना विचारलं, तळघरात एक आरसा होता, तो आता माझ्या खोलीत कसा आला? ते शांतपणे म्हणाले, तू तळघरात गेला होतास? हो, पण. ते माझं वाक्य तोडत म्हणाले, तुला माहिती आहे का, इथे येणाऱ्या कोणालाही हा वाडा फार काळ ठेवत नाही. मी अगदी सुन्न झालो. म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला? तो आरसा अमोल, तो फक्त प्रतिबिंब दाखवत नाही, तर तो. त्यांचा फोन वाजला आणि ते फोनवर बोलण्यात व्यस्त झाले. मी कॉल संपण्याची वाट पाहत होतो, पण ते कोणाशी तरी बोलत होते आणि त्यावरून कळले की त्यांच्या कोण्या नातेवाईकाचे निधन झाले आहे आणि त्यांना ताबडतोब निघावे लागेल. आता अशा परिस्थितीत त्यांना अजून काही विचारणे मला योग्य वाटले नाही. तो दिवस मी कॉलेजला गेलो खरे, पण मन खूप अस्वस्थ होतं आणि त्यामुळे कशातच लक्ष लागत नव्हतं. संध्याकाळी खोलीवर आलो, थोडा अभ्यास केला. मेसमधून जेवण तिथेच मागवून घेतलं, पण जेवण करायची इच्छा नव्हती. तो प्रसंग खरंच माझ्यासोबत घडला की मला स्वप्न पडलं होतं? पण मग हा खोलीतला आरसा आणि मालक काय सांगत होते नक्की? त्यांना फोन करावा का? फोन करून विचारतो हा काय प्रकार आहे. पण नको, ते अंत्यविधीला गेले आहेत. अशा वेळी त्यांना फोन करणं बरं नाही. त्यांच्या येण्याची मी वाट पाहू लागलो. रात्र झाली. मला खूप अस्वस्थ वाटत होतं, म्हणून मी डोळे मिटून पडून राहिलो होतो. खोलीत विचित्र थंडावा होता. काही वेळाने मला जाणवलं की कोणीतरी माझ्याकडे बघतंय. मी हळूच डोळे उघडले आणि विजेचा तीव्र झटका लागावा तसा मी हादरलो, कारण आरशात माझं प्रतिबिंब मला सरळ बघत होतं. पण यावेळी त्याच्या डोळ्यांत विचित्र असुरी चमक होती. हळूहळू त्याने हात पुढे केला आणि काहीतरी अविश्वसनीय घडलं. त्याचा हात आरशातून बाहेर आला.
तो भयान प्रकार पाहून माझं काही छाती फाडून बाहेर येतंय की काय असं वाटू लागलं. मी पलंगावरून मागे सरकलो, पण समोर घडत असलेला प्रकार मी धडधडत्या काळजाने पाहू लागलो. आरशातून बाहेर आलेल्या त्या हाताने काहीतरी शोधायचा प्रयत्न केला. मग बघता बघता पूर्ण शरीर त्या आरशातून बाहेर आलं आणि माझ्यासमोर एक जिवंत काळपट सावलीसारखं अस्तित्व उभं राहिलं, जणू एखादं नरपिशाचच.
तू आता माझ्या जागी.
ते सावट पुटपुटलं आणि माझ्यावर झेपावलं. डोळे उघडले तेव्हा मला खोली दिसत होती, पलंग, कपाट दिसत होतं, पण तिथपर्यंत मी पोहोचू शकत नव्हतो, कारण मी आरशात उभा होतो आणि आरशाबाहेर माझ्या खोलीत उभं होतं ते नरपिशाच. मी मात्र आरशात बंदिस्त झालो होतो. मी ओरडायचा प्रयत्न केला, पण माझा आवाज कोणालाच ऐकू येत नव्हता. त्या पिशाच्याने आता माझी जागा घेतली होती. त्याने एक कुत्सित भयान हास्य केलं आणि त्या आरशावर ते धुळीनं भरलेलं कापड टाकलं. अंधार दाटला आणि मी कायमचा त्या आरशाच्या आत अडकून पडलो. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.